म्हणतात मी माझ्या सेवेकराला उशिरा फळ देतो म्हणून लोक त्याला कमी लेखतात, पण लक्षात ठेवा, उशिरा येणारा दिवस हा नेहमी तेजस्वी आणि खूप मोठं फळ देणारा असतो, आयुष्य बदलवणारा असतो. तुमचा पण दिवस एक दिवस नक्कीच येईल, कारण तुमच्यासोबत स्वामी आहेत. घाई केल्याने कधीही झाडाला फळ लागत नाही. आपल्याला त्याच्यासाठी प्रत्येक ऋतूची वाट बघावी लागते. त्याचप्रमाणे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक यांनी तुमच्यासाठी जी योग्य वेळ ठरवलेली आहे ती तुमच्यासाठी अनमोल राहणार आहे, फायदेशीर, तुमचं कल्याण करणारी ती वेळ ठरणार आहे. म्हणून तुम्ही आज जी प्रतीक्षा करताय त्याचं फळ तुम्हाला उद्या मिळणारच आहे. म्हणून सेवेकऱ्याने कधीही संयम सोडू नये, स्वामींवर विश्वास ठेवावा. ब्रह्मांड नायक आपल्या पाठीशी आहे ही गोष्ट कधी विसरायची नाही. एक ना एक दिवस तुमचे देखील दिवस बदलतील आणि स्वामी समर्थ हा चमत्कार करून दाखवतील.